हिरपूर येथील ठिकठिकाणी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्सव साजरा. मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथील दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्सव ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने आज रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हिरपूर साखरी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी झेंडावंदनचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करण्यात आला असून तत्पूर्वी हिरपूर ग्रामपंचायत सरपंच बहुजनांचे हितचिंतक व गोरगरिबांच्या वजन विकासासाठी खंबीरपणे गाव विकासाला गतिमान करणारे कर्तव्यदक्ष सन्माननीय अमोल छत्रपती गडवे यांनी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानव थोर पुरुषांना हार अर्पित करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्याचप्रमाणे समाजसेवक तथा माजी सरपंच सन्माननीय लक्ष्मणराव गावंडे यांनी पूजन करून यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे सांजापूर ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा हिरपूर व जयाजी महाराज विद्यालय व अनंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी सुद्धा मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कुमारी खुशी संदीप चौढाळे यांच्या मुलीचा त्या लहानशा चिमुकलीचा वाढदिवस म्हणून साजरा करण्यात आला असून तिच्या वाढदिवसाच्या शुभ पर्वावर शुभप्रसंगी मेणबत्ती प्रज्वलित करून केक वाटून तिचा वाढदिवस मोठ्या उत्साही आनंदाने साजरा करण्यात आला. तिच्या आई वडील व इतर सर्वांनी तिला आशीर्वाद देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व त्या ठिकाणी हिरपूर ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामपंचायत सदस्य प्रशांत गोळे, नंदकिशोर गडवे, पोलीस पाटील गजानन गावंडे, तलाठी सुरवाडे साहेब, रंगराव तायडे, गजानन तायडे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका वर्धिनी, वर्गशिक्षक गण व समस्त गावकरी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता ग्रामपंचायत कर्मचारी नितीन वस्तू व त्यांचे सहकारी यांनी अतिशय परिश्रम घेतले. प्रतिनिधी नागोराव तायडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.